इयत्ता चौथीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुगाव बुद्रुक. आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. एक अशी तारीख जी फक्त कॅलेंडरवरच नाही तर आपल्या रक्तात आहे, आपल्या हृदयात आहे. आज़ादी कोई त्योहार नहीं, आज़ादी कोई त्योहार नहीं, ये कर्ज है जो हर जन्म में चुकाना है, हर जन्म में चुकाना है. स्वातंत्र्य म्हणजे काय? स्वातंत्र्य म्हणजे केवळ झेंडा फडकवणं नाही. स्वातंत्र्य म्हणजे फक्त भाषण देणं नाही. स्वातंत्र्य म्हणजे फक्त माझ्यासाठी नाही तर देशासाठी जगणं. आज आपण जे काही मोकळ्यापणाने बोलतो, शिकतो, वावरतो, यामागे शेकडो वर्षांचा संघर्ष आहे. भगतसिंग फासावर गेले, नेताजी सुभाषचंद्र जंगलात लढले आणि मुलांइतक्या वयातही अनेक वीरांना बाळगलेल्या देशप्रेमामुळे आज आपण इथे आहोत. पण एक प्रश्न आहे, आज आपण खरेच मुक्त आहोत का? आजची पिढी टिकटॉकमध्ये बिझी आहे. देशाच्या टिकलीविषयी नाही तर आजच्या शाळेमध्ये इंस्टाग्रामवर पोस्टी घालायच्या यावर चर्चा आहे. देशासाठी काय करायचं यावर नाही. जिस देश के युवा सिर्फ रील बनाते हैं, जिस देश के युवा सिर्फ रील बनाते हैं, वो देश रील ही बनकर रह जाता है, रील ही बनकर रह जाता है. आज भ्रष्टाचार, बेरोजगारी, नकारात्मकता, नैराश्य हे सगळे आपल्याला खिळवून ठेवतंय. म्हणूनच आता पुन्हा एकदा उठण्याची वेळ आली आहे.
हवे फक्त हे लाल बटन दाबायचं, भा भाषण संपलं आणि परत दुसरा उभा राहिला की लगेच सुरू करून द्यायचं.
म्हणूनच स्वातंत्र्य दिनी मी तुम्हाला काही सांगू इच्छितो. देशासाठी शहीद व्हावं लागत नाही.
इथं उभा राहा, मी पाणी पिऊन येतो. हां, राहू उभा राहशील का काही बसायला आणू?
इमान इतबारे काम करा, तेही देश सेवा आहे, तेही देश सेवा आहे. तिरंगा फडकवायला कुठे जावं लागत नाही, तो तिरंगा आपल्या वागण्यात दिसायला हवा.
हां, ते
हर वो काम जो देश आगे बढ़ाए, हर वो काम जो देश आगे बढ़ाए, वही देशभक्ती है, वही देशभक्ती है.
सरकवायचं असेल तर फक्त हे असं इकडं तिकडं. हां,
माझं स्वप्न आहे तेही तुमचंही व्हावं. एक भारत जिथे फक्त पुस्तकात नाही तर जिथे युवक फक्त डिग्री घेणारे नाही तर इंस्टाग्रामपेक्षा आयडियाज मोठे असतात, आयडियाज मोठे असतात, आयडियाज मोठे असतात. जिथे युवक फक्त डिग्री घेणारे नाही तर देशाचे डायरेक्शन पण ठरवतील. जाता जाता एवढेच म्हणतो, ना धर्म के नाम पे लड़ेंगे, ना जाति के नाम पे झगड़ेंगे, हम तो वो युवा है जो कलम से भी लड़ सकते हैं और जरूरत पड़ी तो कंधे पे तिरंगा भी उठा सकते हैं.
बाकी काही फिरू नको. मी पाणी बिणी पिऊन येतो मस्त, थांब. हां,
जय हिंद, जय भारत, वंदे.
पाय कर बंद.
माणुसकी हाच आपला धर्म आहे. फक्त देशासाठी जगा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दीपक देशमुख. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुगाव बुद्रुक. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आहे. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारत देशाला स्वातंत्र्य सहजासहजी मिळले नाही, त्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या या पराक्रमी पराक्रमींच वीरांना आपण सलाम करूया आणि देशाला अभिमान बाळगूया. जय हिंद, जय भारत.